वेंगुर्ला तालुक्यातील आसोली गावात झेप प्रभाग संघ यांनी सुरंगीची फुले आणि कळ्या यापासून उत्पादने बनवली. या उत्पादनाला सौ अर्चना घारे परब यांनी विशेष प्रयत्न करत राज्यातील महत्त्वाची वाशी बाजारपेठ उपलब्ध करून दिली. बुधवारी पहिली गाडी सौ घारे यांच्या उपस्थितीत वाशीसाठी रवाना झाली. सुरंगीचं फूल व कळ्या या एकत्र करून त्यापासून बनविलेल्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा शुभारंभ अर्चनाताईंच्या उपस्थितीत करण्यात आला. चार टन माल असणारी पहिली गाडी वाशी बाजारपेठेला रवाना झाली. येथील महिला भगिनींनी रोजगार मिळावा, शेतमालाला योग्य भाव मिळावा या हेतूने अर्चना घारे यांनी परिश्रम घेतले. याबद्दल महिलांच्या संघाकडून त्यांचे धन्यवाद मानले. सौ अर्चना घारे म्हणाल्या, सगळ्यांनी साथ दिल्यामुळे शेतमालाला वाशीसारखी बाजारपेठ उपलब्ध करून देता आली. वाशीमध्ये हा माल थेट जाणार आहे. आज एक गाडी जात असली तरी भविष्यात शेकडो गाड्या येथून वाशीला जातील. शेतकरी सधन व्हावा हा उद्देश आहे. शेतकऱ्यांसाठी योगदान देता आले आहे याच याचेच मी भाग्य समजते. आसोली गावातून वाशीला हा माल जाणार आहे. शेतमालाला दलालाविना बाजारपेठ उपलब्ध होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला नफा मिळेल असं समाधान व्यक्त केले. यावेळी महिला संघाच्या सचिव रिया धुरी, राष्ट्रवादीचे आसोली गाव अध्यक्ष विक्रांत कांबळी, विधानसभा महिला अध्यक्षा नितेशा नाईक, युवा अध्यक्ष विवेक गवस, विद्यार्थी अध्यक्ष ऋतिक परब आदीसह आसोली ग्रामस्थ उपस्थित होते.
झालं चालू.
येस.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आमच्या आसोली गावामधून महिला झेप प्रभाग संघांच्या माध्यमातून हे जे सुरुंगीची फुलं आणि कळे, बटमोगरा आणि त्याची फुलं, हे याचं मार्केटिंग आज डायरेक्ट वाशी मार्केटमध्ये जात आहे आणि आज आमचे शेतकऱ्यांचा माल हा वाशी मार्केटमध्ये थेट जाणार आहे आणि त्याची गाडी इथे तुम्हाला दिसत असेल ती भरलेली आहे आणि आता ती निघणार आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या महिला भगिनींमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे की शेतमालाला थेट मार्केटमध्ये भाव मिळणार आहे. नाहीतर नेहमीच काय होतं की आपण व्यापारी असतात, जे मध्यस्थी असतात, त्यांच्या माध्यमातून हा माल नेहमी मार्केटमध्ये जात असतो. पण आज पहिली वेळ आहे आणि पहिला पहिलीच वेळ आहे की हा माल थेट मार्केटमध्ये जाणार आहे. त्यामुळे मी सर्व इथे महिलांचं अभिनंदन करते आणि या कामात सुरंगीचं फूल आणि सुरंगीच्या कळ्या हे एकत्र करून त्यांचं कलेक्शन सेंटर केलं आणि आज त्याला मार्केट मिळवून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि इथे आज ही पहिली गाडी, ह्या जे प्रभाग संघाची पहिली गाडी आणि आमच्या सर्व या सर्व शेतकऱ्यांचा माल म्हणजे जो शेतमाल आहे त्याला थेट मार्केट, वाशी मार्केट मिळालेलं आहे आणि पहिली गाडी चाललेली आहे, त्यामुळे त्याचा शुभारंभ होतोय. आणि मला वाटतं पहिलीच वेळ आहे की आज महिला आणि सर्व शेतकऱ्यांच्या प्रयत्नातनं आणि आम्ही सर्वांच्या योगदानातनं आज आम्हाला हे यश मिळतंय आणि नक्कीच.
पर्यंत पोचावा, बाजारपेठेपर्यंत पोचावा म्हणून अर्चनाताईंनी जे प्रयत्न केले वाशी मार्केट मिळवून देण्यासाठी, त्यासाठी मी अर्चनाताईंचे खूप आभार मानतो उमेदच्या वतीने आणि इथल्या सर्व महिलांना तसेच झेप प्रभाग संघाला पुढच्या शुभेच्छा देतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी.